अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यामध्ये येत असलेल्या वरुड जऊळका येथील निलेश प्रमोद धांडे हे सैन्य दलाच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये नागालँड येथे कार्यरत होते. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये नागालँड सीमेवर युद्धात भारतीय जवान शहीद झाले. नागालँड सीमारेषेवर भारतीय सेनेने त्यास प्रत्युत्तर देत असताना भारतीय जवान शहीद झाले. यावेळी मात्र भारतीय सैन्य दलाने त्यांना चोख उत्तर दिले, परंतु या युद्धांमध्ये आपले भारतीय जवान शहीद झाले. तसेच अकोला जिल्ह्यातील वरुड जऊळका येथील शहीद जवान निलेश प्रमोद धांडे यांना वीरमरण प्राप्त झाले. त्यास आपल्या राहत्या घरी अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील वरुड जऊळका येथे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या मागे जगदेव धांडे आजोबा, पद्माबाई प्रमोद धांडे आई, सुप्रिया निलेश धांडे पत्नी, बुद्धांश निलेश धांडे मुलगा, नितेश धांडे भाऊ, माधुरी मंगेश सिरसाट बहीण असा त्यांचा आप्त परिवार आहे. आसिफ खान, विदर्भ न्यूज, अकोला.